श्री स्वामी समर्थ. Maharashtrain Dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. कारलं बनवण्यासाठी साहित्य: कारले, जिरी, हळद, मीठ, गरम मसाला, गोडा मसाला, कांदा मसाला, खोबरं लसूण वाटून घेतले, कढीपत्ता. कारल्याचे गोल काप करून घेतले आहे. आतले बिया वगैरे सगळं काढून घेतलं आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतले. कारले टाकून घ्यायचे चिरलेले. मीठ टाकून घ्यायचं आहे. हलवून घ्यायचं. झाकण ठेवून 5-10 मिनटं परतून घ्यायचं. झाकण काढून घ्यायचं. तेलामध्ये चांगलं परतून घेतलं आहे गोल्डन ब्राऊन कलरवर. कारल्याचे पातळ काप करायचे म्हणजे पटकन परतलं जातं. काढून घ्यायचं आहे एका डिशमध्ये. तेल टाकून घ्यायचं. जिरी टाकून घ्यायची. खोबरं आणि लसूण बारीक केलेलं टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकून घ्यायचा.
हळद टाकून घ्यायची, गोडा मसाला टाकून घ्यायचा, गरम मसाला टाकून घ्यायचा, कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा. मसाले परतून झाले की कारलं त्यामध्ये टाकून घ्यायचं, हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने कारलं केलं तर कडू होत नाही. गॅस बंद करून घ्यायचा. कारलं तयार झालं आहे. recipe तयार झाली आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका.